माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत माझ्या मायमाऊलींना, ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.
दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा अ, लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत.
महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींना आता दिवाळी बोनस मिळणार. अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणींसाठी पाच हजार पाचशे रुपयाचं बोनस अनाउन्समेंट केलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून जो आता आनंदाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, याला वारंवार विचारण्यात आलंय की लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार का? आता त्याचं उत्तर आपल्याकडे आलेलं आहे की लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार. आता फक्त दिवाळी बोनसच नाही तर सोबत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन हप्ते देखील लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. होय, अगदी बरोबर तुम्ही ऐकलंय. लाडक्या बहिणींना दीपावलीचं बोनस सोबत ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता एकत्र जमा होणार आहे याची घोषणा झालेली आहे. तुम्हाला विश्वास जर बसत नसेल तर पेपरला ही बातमी आलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. भाऊबीजीच्या पेपरमध्ये काय आलेली आहे बातमी? लाडक्या बहिणींना भाऊबीज रोजी ओवाळणी जे मिळणार आहे पाच हजार पाचशे रुपये. पहा, इथून पुढे हेडलाईन सुद्धा आलेली आहे की लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. याला एकशे एक टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. सरकारच्या माध्यमातून एक नवीन यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा हो-, करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येणार आहे. तुमच्या बँक खात्यात सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये हप्ता जमा झाला असेल तर आता तुमच्या बँक खात्यात लगेच ऑक्टोबर महिन्याचे सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता या व्यतिरिक्त दिवाळीचं बोनस पंचवीसशे रुपये देखील जमा होणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस किती मिळणार आहे? पंचवीसशे रुपये दिले जात आहे आणि त्यासोबत लाडक्या बहिणींना सोळावा हप्ता आणि सतरावा हप्ता दोघं हप्त्याचे मिळून तीन हजार रुपये आणि पंचवीसशे रुपये दिवाळी बोनस हे भाऊबीजेच्या दिवशी म्हणजे पाच हजार पाचशे रुपये एकत्र तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अतिशय महत्वाची बातमी समोर आलेली आहे. आता याची नेमकं तारीख कोणती असणार आहे आणि याची जी यादी तयार करण्यात आलेली आहे, आधी कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे याची तारीख आणि यादी सुद्धा जाहीर झाली आहे. आता भाऊबीज ओवाळणी जी आता तुम्हाला मिळणार आहे सर्व बहिणींना मिळणार नाही. बघा काय लिहिले आहे आर्टिकल, सर्व बहिणींना भाऊबीज ओवाळणी मिळणार नाही, यासाठी एक वेगळी यादी तयार करण्यात आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्यासाठी महत्वाची माहिती आम्ही घेऊन आलोय. तर तुमच्या बँक खात्यात सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही ऑक्टोबर महिन्याचे सोळावा हप्त्या आणि नोव्हेंबर महिन्याचे सतराव्या हप्त्याची भाऊबीजचा भेटची प्रतीक्षा करत असाल तर नेमकं दिवाळीचा बोनस मिळणार आहे की नाही, भाऊबीजच्या दिवशी मिळणार का त्या अगोदर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, यामध्ये कसा नंबर लावायचा आणि यासाठी काय करावं लागेल जेणेकरून तुम्हाला भाऊबीजेच्या दिवशी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हावं म्हणून नक्की बातमी तुमच्यासाठी आहे. आता महत्वाचं कारण आपण पाहूया. अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत याच्या माध्यमातून दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये दिले जातात, पण आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना आता हप्ता उशीर न करता दर महिन्याच्या दहा तारखेच्या आत तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. बघा काय बातमी आलेली आहे, लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता मिळतो त्यासाठी उशीर होतो, आता उशीर होणार नाही. दर महिन्याचे पैसे त्याच महिन्याला तुमच्या खात्यात जमा होतील अगदी दहा तारखेच्या आत, असा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे यंदाची दिवाळी तुमची गोड नाही, अतिशय गोड झालेली आहे, कारण दर महिन्याचे पैसे दहा तारखेच्या आत याला निर्णयाला मान्यता भेटलेली आहे. आणि दिवाळी बोनस म्हणजे लाडक्या बहिणींना पंचवीसशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमचा जमा झाला असेल तर त्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्र तीन हजार रुपये असं पाच हजार पाचशे रुपयाचा एकत्र मेसेज तुमच्या बँक खात्यात जमा होण्याचा दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, दिवाळी बोनस तर तुम्हाला दिले जाणार आहे, पण त्यासोबतच एक स्पष्ट यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून समोर आलेली जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. लाडक्या बहिणींच्या खात्यात जी रक्कम आता जमा करण्याचे आश्वासन दिलेलं आहे ते आता पात्र असो किंवा लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असतो, सर्व बहिणींना पैसे मिळतील का यासाठी सविस्तर माहिती आपण पाहूया. पहा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हप्त्याचा हप्ता जो वाटप होणार आहे याची अंतिम तारीख जाहीर झालेली आहे. अंतिम तारीख आणि अंतिम टप्प्यामध्ये आता बारा जिल्ह्यांची यादी सकाळीच जाहीर करण्यात आलेली आहे. आज सकाळीच बारा जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती जाहीर झालेली आहे. आता तुम्ही विचार करत असाल नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर पैसे जमा होतील. आता बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्हाला बारा जिल्ह्यांची नावं वाचून दाखवतो. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण सर्वात अगोदर या जिल्ह्यांमध्ये पाच हजार पाचशे रुपये जमा होतील, दोघं हप्त्याचे मिळून आणि दिवाळी बोनस मिळून. याची यादी जी जाहीर करण्यात आलेली आहे तीन टप्प्यामध्ये पैसे जमा होतील. उद्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे, परवा बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील, आणि यानंतर तीन दिवसानंतर तीन टप्प्यामध्ये पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल तर सर्वात अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत, तर व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला सर्वात अगोदर ज्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे त्याची यादी मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. सर्वात पहिला जो जिल्हा असणार आहे, सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो आहे अकोला. तुम्ही जर अकोला जिल्ह्यामध्ये राहत असाल तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये सर्वात अगोदर जमा होणार आहे. तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले असतील तुमच्या बँक खात्यामध्ये. आता तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आणि भाऊबीजेचे पंचवीसशे रुपये असं दुपारी चार वाजेनंतर तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे, जर तुम्ही अकोला जिल्ह्यामध्ये राहत असाल. दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास दोन लाख चौवेचाळीस हजार लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा दिवाळी बोनस दिला जाणार आहे आणि सोबत दोघं महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. तिसरा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोघं महिन्याचे पैसे जमा होऊन लाडकी बहीण योजनेचे भाऊबीजीचे पंचवीसशे रुपये देखील मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे उस्मानाबाद आणि त्यानंतर येतो छत्रपती संभाजीनगर. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने हा जिल्हा जिल्हा जो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा सर्वात लोकसंख्येच्या म्हणजे लाडक्या बहिणींच्या लोकसंख्येमध्ये जास्त असून ते या जिल्ह्यांमध्ये जवळपास तीन लाख सत्तावन्न हजार लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेले आहे आणि या बहिणींना पैसे येणार आहे. पुढचा जिल्हा आहे तो कोल्हापूर. तुम्ही जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राहत असाल तुम्हाला देखील पैसे येणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो गडचिरोली. गडचिरोली नंतर येतो गोंदिया. गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळपास अडीच लाख लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील आणि त्यानंतर पुढचा जिल्हा येतो जळगाव, त्यानंतर जालना आणि शेवटचा जिल्हा येतो ठाणे. असं या बारा जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला दोघं हप्त्याचे तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनस पंचवीसशे रुपये असं पाच हजार पाचशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर या जिल्ह्यांपैकी जर राहत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आता पुढील जिल्ह्यांची नावं आपण पाहूया की परवा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे याची सुद्धा लिस्ट आलेली आहे. या जिल्ह्यांची लिस्ट आपण पाहूया. आता या जिल्ह्यांची जी लिस्ट आलेली आहे तर उद्या सर्वात प्रथम ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होतील त्या जिल्ह्यांची नावं आपण पाहूया. सर्वात पहिला जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यांमध्ये दोन लाख शहाऐंशी हजार लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या दोघं हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत, पात्र लाडकी बहीण योजनेच्या. आता दुसरा जिल्हा आहे तो नंदुरबार, तिसरा जिल्हा आहे तो नांदेड, चौथा जिल्हा आहे तो नागपूर, पाचवा जिल्हा आहे तो नाशिक आणि परभणी, त्यानंतर पालघर आणि पुणे, हा सर्वात लोकसंख्येच्या मानलेला हा जिल्हा आहे. तर त्यानंतर बीड, बुलढाणा, भंडारा, मुंबई उपनगर असे या बारा जिल्ह्यांमध्ये दोन दिवसानंतर पैसे जमा होतील. पुढील शेवटच्या ज्या बारा जिल्ह्यांची यादी आलेली आहे, म्हणजे पैसे वाटप जे कंप्लीट होणार आहे, तर या बारा जिल्ह्यांची नावं मी तुम्हाला सांगतो. सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, वाशिम, वर्धा, लातूर, रायगड, रत्नागिरी, यवतमाळ, मुंबई शहर, हिंगोली, सांगली असं या बारा जिल्ह्यांची नावं आलेली आहे. तीन टप्प्यामध्ये पैसे जमा होतील. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये, तिसऱ्या टप्प्यांमध्ये बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत. तुम्ही या जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यात राहता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमची जर ई केवायसी झाली आहे का नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुमची ई केवायसी झाली असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. दिवाळी बोनस सोबत सर्व हप्ते तुमचे जमा होतील. आता तुमचं खातं जर State Bank of India, Bank of Maharashtra, post खात्यामध्ये असेल, मध्यवर्ती बँकमध्ये असेल तर तुम्हाला दुपारी चार वाजेपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. दोघं महिन्याचे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे, आणि दिवाळी बोनस देखील तुम्हाला जमा होणार आहे. जमा झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते भेटले ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना ही माहिती नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या मोठ्या माहितीमध्ये.